समस्या नाही आहे ही, तर हा ग्लोबल प्रॉब्लेम आहे. मग तो अमेरिकेतला असो, ऑस्ट्रेलियातला असो, चायनातला असो आणि आपल्या भारतातला असो. मुलं ऐकत नाहीत ही गोष्ट खरी आहे, परंतु मुलं अनुकरण करतात ही मात्र जास्त तेवढीच खरी गोष्ट आहे. म्हणून प्रत्येक म्हाताऱ्यांनी आपलं स्वतःचं आचरण, आपलं वागणं, बोलणं, चालणं, आपलं वर्तन दिवसभराचं हेच एक आदर्श असलं, हेच आयकॉन म्हणून त्यांच्यापुढे जर सादर केलं किंवा ते जर पाहत आले तर नक्कीच त्यांच्यामध्ये फरक पडत असतो. मुलं अनुकरण जरूर करतात. मग बरेच म्हातारी मला भेटतात, त्यांना काय आता या वयात काय करायचं हो आणि काय कोणी ऐकत नाही, असं कुडापा ते करतात. तरुण पोरं म्हणतात, you bloody old man, तुम्ही ते काय तुमचं जुनंच सांगणार आणि जमाना बदलला आहे म्हटलं, आता आता नवीन पिढी आहे, डिजिटल युग आहे, तुम्हाला काय कळतं, हे असं नवीन पिढी बोलते. मग बरेचसे म्हातारे मला म्हणतात, म्हाताऱ्यांना आमच्या अहिराणी भाषेमध्ये धल्ला म्हणतात, म्हणून या धल्ल्याचा त्या धल्लांना एक सल्ला आहे, तो असा की या वयात आपण काय करू शकतो, तर एक काम आपण करायचं, आपण रोड साईन्स बनायचो. आपण जेव्हा रस्त्याने जातो, हायवेने जातो, त्यावेळेस रस्त्याच्या बाजूला खांब्यावर एक चिन्ह ठेवलेली असतात आणि ते चिन्ह जाणाऱ्या येणाऱ्या रहदाऱ्याला सावध करीत असतात. बघा रे बाबांनो, पुढे अपघाती वळण आहे, पुढे यूटर्न आहे, पुढे रस्ता खराब आहे, पुढे गाडी हळू चालवा, पुढे रस्ता संपणार आहे, पुढे अतिशय वर्दळीचा रस्ता आहे, पुढे शाळा आहे, पुढे कॉलेजेस आहेत, पुढे म्हातारी माणसं आहेत, पुढे गुरढोरं आहेत. अशा सगळ्या सूचना ते रोड साईन्स बसल्या बसल्या देत असतात. त्याच्याकडे कोणी पाहू न पाहू, परंतु ते त्यांचं काम मात्र चोख बजवत असतात. म्हणून आपण रोड साईन बनायचं. आपलं काम आहे ते की बाबांनो इथे सावध व्हा, कोणी ऐकू नको ऐकू, परंतु आपण आपल्या आचरणाने जर चांगलं कामं करत आलो, आपण जर आपल्या मोठ्यांचं, तरुणांचं आपण आदर केला तर ते आपला आदर करतील. आपणही अपडेट असलं पाहिजे. या डिजिटल जगामध्ये आपणसुद्धा जेवढे अपडेट राहू तेवढी मुलं आपलं ऐकतील.
नाहीतर आपण आहे ना, गेला आपला जमाना म्हणून जर आपण तोंड उतरून बसून राहिलो, गप्प बसून राहिलो, हात चोळत बसून राहिलो, तर मुलं नाही ऐकणार. मुलं आपलं अनुकरण करतील असं जर वाटत असेल तर आपणच एक शॅम्पल बनलं पाहिजे की जेणेकरून त्यांनी म्हटलं पाहिजे, यस, त्या बुड्ढ्यासारखं आपण वागलं पाहिजे, जगलं पाहिजे. त्या दुसरं एक महत्त्वाची भूमिका आपली ती असते ती म्हणजे तुम्ही पहा, कुस्तीचा आखाडा असतो. त्या आखाड्यामध्ये पैलवान कुस्ती खेळायला येतात. आता आपण या वयात तर काही आपल्याला काही जमणार नाही, आपण म्हातारी झालो, कुस्ती खेळू शकत नाही. परंतु त्या कुस्ती खेळणाऱ्या पैलवानांना चेव यावा, त्यांच्यामध्ये जिद्द निर्माण व्हावी, चिकाटी निर्माण व्हावी म्हणून तो जो डफ वाजवणारा असतो ना, तो डफ वाजवणारा खूप महत्त्वपूर्ण भूमिका वाजवतो. तो इतक्या द्वेषाने, इतका त्वेषाने आणि असा काही पद्धतीने तो डफ वाजवतो की त्या पैलवानांना चेव चढतो आणि तो प्रतिस्पर्ध्याचा केव्हा पराभव करू, केव्हा त्याला चितपट करून केव्हा मी विजयी होईल असा उन्माद त्याच्यामध्ये निर्माण होतो. ही उर्मी, ही कुर्मी त्याच्यामध्ये निर्माण करण्याचं काम तो डफवाला करत असतो. बरोबर, आता आपली भूमिका ही अशीच डफवालायची, आपण डफ वाजवायचा आणि नवीन पिढीला पुढे चालण्यासाठी प्रोत्साहित करायचं असतं, त्यांना नीट गाईड करायचं असतं, त्यांना मार्गदर्शन करायचं असतं. पण त्याआधी आपली